टापांचा आवाज दिल्लीच्या तख्त्यापर्यंत नेऊन पोहोचवला ते हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिव छत्रपती. हे हिंदवी स्वराज्य व्हावे हे स्वप्न ज्याने स्वतःच्या खांद्यावरती नेलंय, पेललंय, असे आपले संभाजी छत्रपती. या दोन्ही महापुरुषांना मी सचिन काळे प्रथमतः अभिवादन करतो आणि माझ्या पोवाड्यास सुरुवात करतो. राजं, जय जिजाऊ. मी सचिन काळे, तुमच्या स्वराज्यातला एक मावळा. राजं निवडणुकीच्या काळात खूप बिझी होता. राजं, राजकीय पक्षांच्या भरट्या लोकांसोबत बॅनरवर तुमचे फोटो बघितले, खूप वाईट वाटत होतं. राजं, तुमच्या फोटोंचा वापर मात्र सर्व राजकीय पक्षाचे नेते करतात, परंतु एक सुद्धा तुमच्या विचारांचा वापर करत नाही. म्हणून म्हणतो राजं, खरंच माफ करा आता. राजं, जाणता राजा म्हणून आम्ही तुम्हाला डोक्यावरती घेतलं. राजं, जाणता राजा म्हणून आम्ही तुम्हाला डोक्यावरती घेतलं, मात्र डोक्यात घ्यायलाच विसरून गेलो राजं. म्हणून म्हणतो राजं, खरंच माफ करा आता. राजं, तुमच्या स्वराज्यात स्त्रियांना 50% आरक्षण असून 100% संरक्षण होतं, परंतु आमच्या स्वराज्यात सगळंच पारदर्शक झालं. कोणी या महिलांची छेड करा, कमेंट करा, वाईट बोला, आम्ही काहीच करणार नाही. म्हणून म्हणतो राजं, खरंच माफ करा आता. राजं, पोरीवर अत्याचार, राजाच्या हातपाय तोडण्याचे दिवस गेले आता. आता नाक्या नाक्यावर राज्याचा पाटील उभा आहे. राजा, सैनिकाच्या पत्नीबद्दल अपशब्द बोलणारा टाक्या, त्याला उजड माथ्याने आम्ही अवघडपणे जमाई विचारू शकत नाही. म्हणून म्हणतो राजं, खरंच माफ करा आता. राजा, शिवाजी राजे जर घडवायचे असतील ना, राजा, शिवाजी राजे जर घडवायचे असतील ना, तर पहिल्यांदा जिजाऊ घडली पाहिजे. आम्ही मात्र आजच्या जिजाऊचा गर्भातच चुरून खून करतो राजा. पण समजा आली जिजाऊ सावित्री जन्माला, अरे पण समजा आली जिजाऊ सावित्री जन्माला आणि आपल्या लेकीचं नाव आपण काही ठेवलं ना, तरी तिला सामान, तिला आयटम, तिला चिंगी पुंगी आणि शिट्टी म्हणणार राजा. म्हणून म्हणतो राजा, खरंच माफ करा आता. राजा, संविधान शून्य दुनियेमध्ये आम्ही एवढे संवेदनाहीन झालो, आम्हाला आईसारखं दिसणारं शरीर बाईसारखं कधी वाटायला लागलं ना. म्हणून म्हणतो राजा, खरंच माफ करा आता. <clears throat> महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटलाय घाम, याला कोण घालिली सन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम, बडी बेगम म्हणजे आली या देशाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात इतक्यात अचानक एक सरदार उठला आणि बोलला, "मैं लाऊंगा शिवाजी को", आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान. नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान. खानाची सैन्य निघाली, गाव लुटली, देवळं उद्ध्वस्त केली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, पलीकडे इंग्रज, अलीकडे डच. जो तो हेच बोलू लागला, राजाची सैन्य मुठभर, खानाला कसा तोपणार, काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. पण आई जिजाऊ काय म्हणाल्या? शिवबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, अवघ्या मराठी जनाचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहतर, परंतु भल्यापणे पळून जाऊ या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा त्यो छावा. अशा वाघिणीचा त्यो छावा, अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमाला कसा टेकावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडस सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान.
प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला, बेगुमान नाही त्याला जाण. शिवाजी राहत्या करामती, शिवाजी राहत्या करामती, त्यासी नाही जाणीव शक्तीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची, करील काय कल्पना युक्तीची हरी, कल्पना युक्तीची. महाराजांच्या भेटीसाठी खानाने एक शानदार शामियाना उभारला. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला. बरं का, जेव्हा महाला नावाचा एक डोंबरी होता. अहो म्हणतात ना, होता जेव्हा म्हणून, होता जेव्हा म्हणून शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. आपल्या राजाला खान पाहून म्हणतो कसा? हा, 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 हा. हो, हो, शिवाजी, हो, हमारे गले लग जाओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, चोरून नजारा करी. पण आपला राजा काही कच्च्या गुरुचा चेला नव्हता. राजा थोर पाती त्याची न्यारी, राजा थोर पाती त्याची न्यारी, चालाची त्याची सावध बारी. जिरा जिरा जी, जिरा जिरा जी. खानाने राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाभी मान मान्याला, खान दाभी मान मान्याला, कटऱ्याचा वार त्याने केला, कटऱ्याचा वार त्याने केला, खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होता अंगाला. खानाचा वार सुटला गेला, खान येडमडला. इतक्यात महाराजानं पोटामध्ये बी चोचप केला, पोटामध्ये बी चोचप केला, वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा केला, धरा धरा फाडलं पोटाला, टरा टरा फाडलं पोटाला, धड गेला खानाचा कोसळ बाहेर आला जी, बाहेर आला जी, बाहेर आला जी. प्रतापगडचे युद्ध जाहले. प्रतापगडचे युद्ध जाहले, प्रतापगडचे युद्ध जाहले, प्रतापगडचे युद्ध जाहले. रक्त सांडले, पाप सांडले, पावन केला कृष्णेचा घाट, पावन केला कृष्णेचा घाट. मराठेशाहीचा मांडला थाट, मराठेशाहीचा मांडला थाट. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. मांगशी माता की जय. पशुपतेश्वर भगवान की जय. महामंडलेश्वर स्वामी परमानंद गिरिजी महाराज की जय.
हर हर
महादेव.